आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील राजूर पोलीस स्टेशनमध्ये असलेले साईबाबा मंदिर आज हजारोंच्या पंक्तीने उजळून गेले. दीपोत्सव मंदिर भक्त परिवाराच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हजारो दिव्यांची रोषणाई, फुलांची मनमोहक सजावट देवालयाच्या सर्व परिसरात करण्यात आली होती. हजारो भाविकांनी साईबाबाचे दर्शन घेतले. राजूर पोलीस स्टेशनच्या सहकार्याने व ग्रामस्थ यांच्या वतीने हजारो दिव्यांनी संपूर्ण परिसर उजळून गेला होता. तसेच यावेळी दिव्यांनी ओम आकाराची काढलेली रांगोळी ही सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. सर्व दोन हजार पणत्या प्रज्वलित झाल्यावर हे दृश्य पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. हे दृश्य आपल्या डोळ्यात सामावून घेत असताना मोबाईलमध्ये फोटो घेण्याची स्पर्धा जणू येथे पाहायला मिळाली. हा मनमोहक नजारा सर्व भाविक भक्तांना खिळवून ठेवताना दिसत आला. राजूर पोलीस स्टेशन व भाविकांनी वर्गणीतून या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दादरे, लक्ष्मण जाधव, झप्पा फिटर, सर्व पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ यांनी केले. यावेळी सरपंच पुष्पाताई निघळे, सौ पुष्पाताई लहामटे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज मार्गशीर्ष शुद्ध एक म्हणजेच मार्गशीर्ष मासारंभ म्हणजेच देव दीपावली निमित्त राजूर पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या श्री साईबाबा मंदिरात राजूर पोलीस अ, स्टेशन हद्दीतील राजूर गावातील गावकऱ्यांनी अ, दोन हजार दिवे लावून साई मंदिरात देव दीपावली साजर अ, साजरी केलेली आहे. तत्प्रसंगी राजूर गावातील आणि परिसरातील नागरिक व राजूर गावातील मान्यवर, राजूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आमरे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.